नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन कापूस अनुदान याचे तीस सप्टेंबर रोजी झालेल्या कॅबिनेट मीटिंगमधून अनुदानाचे अनावरण करण्यात आलेले आहे. परंतु अद्याप बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे अनुदान अजूनही मिळालेले नाही. हे अनुदान ज्या शेतकऱ्यांना मिळालेले नाही त्या शेतकऱ्यांच्या मनात चिंता वाढू लागलेली आहे की हे अनुदान त्यांना मिळणार की नाही. तेच हे आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत व त्या ते मिळवण्यासाठी त्यांना काय शेतकऱ्यांना काय करावे लागेल हे पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओसोबत तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि या व्हिडिओला एक लाईक करून टाका. तर चला मित्रांनो, पुढे पाहूया. शेतकरी मित्रांनो, कापूस सोयाबीन अनुदान योजनेतून एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये वितरित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये मुख्यमंत्री तसेच दोन्ही उप उपमुख्यमंत्री व कृषीमंत्री यांच्या हस्ते मंत्रिमंडळ बैठकीदरम्यान लाभाचे वितरण हे करण्यात आलेले आहे. तसेच यावर्षी पिकांना मिळालेल्या कमी दरामुळे नुकसान झालेल्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे अर्थसहाय्य करण्याबाबत कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी कार्यवाही केली होती. अर्थसहाय्य योजनेतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच कृती कृषीमंत्री श्री मुंडे यांच्या हस्ते ऑनलाईन वितरण प्रणालीचे कळ दाबून प्रत्यक्ष शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वितरणाची सुरुवात आज मंत्रिमंडळ बैठकीतून करण्यात आली. याद्वारे एका क्लिकवर सुमारे एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर हेक्टरी पाच हजार रुपयेप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये त्र्याण्णव लक्ष रुपये रक्कम करण्यात आली. तसेच दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात एकूण शहाण्णव लाख सातशे सत्त्याऐंशी सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कृषी विभागाने एकूण दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात एकूण शहाण्णव लाख सातशे सत्त्याऐंशी सोयाबीन व कापूस शेतकऱ्यांना कृषी विभागाने एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपये इतका निधी डी बी टी प्रमा प्रणालीद्वारे उपलब्ध करून दिलेला आहे. त्यापैकी पंधराशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लक्ष रुपये कापूस तर सोयाबीनसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी चौतीस लक्ष रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. अनुदान स्वतंत्ररित्या वितरण करण्यासाठी लेखशीर्षासह महा आय टीद्वारे स्वतंत्र पोर्टल तयार करण्यात आले होते. पारदर्शक पद्धतीने कार्यवाही करण्यासाठी शेतकऱ्यांचे संमतीपत्र व बँक खाते, आधार इत्यादी माहिती जमा करण्यात आली. आज जवळपास एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना आपण याद्वारे लाभ दिला आहे. आधार व अन्य माहितीशी जसजशी जुळणी होत राहील तसतसे उर्वरित शेतकऱ्यांना देखील या योजनेचा लाभ दिला जाईल, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिले आहे. तसेच हे अर्थसहाय्य खातेदारांच्या आधार संलग्न बँक खात्यात डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. यासाठी सर्वसाधारण शहाण्णव लाख खातेदारांपैकी अडुसष्ट लाख अडुसष्ट लाख खातेदारांनी आपल्या आधार संमती दिली आहे. यापैकी नमो शेतकरी सा महासन्मान निधी योजनेतून शहाऐंशी शेहेचाळीस पॉईंट अडुसष्ट लाख आधार क्रमांक जुळले आहेत. यांचे ई के वाय सी करण्याची आवश्यकता नाही. मात्र या व्यतिरिक्त एकवीस लाख अडतीस अडतीस हजार खातेदार यांनी त्यांचे आधार ई के वाय सी करणे आवश्यक आहे.
यांपैकी दोन पॉईंट तीस लाख खातेदार यांनी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर ई के वाय सी पूर्ण केले आहे. या व्यतिरिक्त शिल्लक एकोणीस लाख खातेदार यांचे करिता S C agri D B T Maha I T dot O R G या पोर्टलवर खालीलप्रमाणे सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला ई के वाय सी कंप्लीट करून तुम्ही तुमचे पैसे मिळवून घेऊ शकता. तर ही अशी महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. भेटू अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.